नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे बघा सुंदर आणि सोपी बॉर्डर रांगोळी. आजची रांगोळी खूप सुंदर आहे, मोरपिसांची रांगोळी आहे आणि झटपट होणारी आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुम्हाला ही रांगोळी अगदी कोणालाही काढता येईल अशी ही रांगोळी आहे. तर हिरव्या रंगाने मी डॉट देऊन घेतलेले आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला एक आकार देऊन घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने बघा मी चपटा आकार देऊन घेतलेला आहे. आता काडीने एक मोरपिसाचा आकार आपण देऊन घेणार आहोत. व्यवस्थित काडीच्या साहाय्याने हळूवारपणे आकार देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओ अगदी स्लो ठेवलेला आहे जेणेकरून तुम्हाला कळावं की रांगोळी कशी काढलेली आहे. बघा सुंदर असा काडीच्या साहाय्याने आपण आकार देऊन घेतलेला आहे. आता वरती थोडासा पोपटी रंग टाकून घेतला, त्यामुळे थोडंसं त्या जे आपण मोरपीस काढणार आहोत ना त्याला एक उठाव येतो. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे. 5 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये रांगोळी, 5 ते 10 मिनिटात अगदी रांगोळी काढून होते. ज्यांना येत नाही रांगोळी काढता त्यांच्यासाठी सुद्धा खूप सुंदर आणि सोपी रांगोळी आहे. आता मोरपिसांचा लुक येण्यासाठी मी वरती ऑरेंज कलरचे डॉट काढून घेतले आहे बघा, आणि थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पुन्हा त्याला चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. आता वरती निळ्या रंगाचे डॉट दिलेले आहेत बघा, त्यामुळे एक मोरपिसांचा लुक आलेला आहे. आता आपण मध्ये खूप रिकामी जागा दिसते त्यासाठी आपण मध्ये मध्ये फुलंसुद्धा काढणार आहोत. वरती आणि खाली दोन्ही बाजूला मी ह्या रांगोळीमध्ये फुलं काढलेली आहेत. आता फुलं काढण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे बघा. काडीच्या साहाय्यानेच ही फुलं काढायची आहेत. अगदी झटपट होतात काढून पण फुलं. डॉट देऊन थोडासा चपटा आकार बोटाने करून आणि काडीच्या साहाय्याने हळूवारपणे फुलांचा आकार देऊन घेतला. आता खालच्या साईडला पण मी पिवळ्या रंगाची फुलं काढलेली आहेत. बघा छान आहे रांगोळी. मी नवनवीन रांगोळ्या रोज माझ्या चॅनलवर टाकत असते. सोप्या रांगोळ्या असतात अगदी. कोणतीही रांगोळी, बॉर्डर रांगोळी किंवा सणासुदीच्या रांगोळ्या, मकर संक्रांतीसाठी रांगोळी, तर तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओ बघत जा, माझ्या रांगोळ्या बघा, शिका काढायला रांगोळ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि तुमच्या काही सूचना असतील, तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटते किंवा तुम्हाला कशी रांगोळी बघायला आवडेल हे नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. त्यामुळे कसं एक नवीन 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 प्रेरणा मला मिळत असते रांगोळी काढण्यासाठी. बघा सुंदर दिसतात आणि फायनल लुक पण बघा किती छान दिसतो रांगोळीचा. आता येलो रंगामध्ये मी थोडंसं गुलाबी रंग टाकून घेतला. अगदी फायनल लुक पण बघा अगदी छान दिसतो आहे रांगोळी आणि सुंदर दिसते, पटकन होणारी रांगोळी आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.